नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, घरकुलासाठी आता मोफत वाळूची रॉयल्टी घरपोच मिळणार. मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये आता वाळूची रॉयल्टी मोफत घरपोच मिळणार, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलला पहिल्यांदाच झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, घरकुलासाठी आता मोफत वाळूची रॉयल्टी घरपोच मिळणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्यातील तीस लाख घरकुलांना मोफत पाच ब्रास वाळू देण्याचे धोरण. घरकुलासाठी मोफत वाळूची रॉयल्टी घरपोच महसूल मंत्री चंद्रशेखररावजी बावनकुळे यांच्या तहसीलदारांना आदेश देण्यात आलेला आहे. घरकुल बांधकाम करणाऱ्या लाभार्थ्यांना जवळच्या वाळूच्या टेम्पोतून वाळू देण्यासाठी गट विकास अधिकाऱ्याच्या माध्यमातून घरपोच रॉयल्टी पावती देण्यात येणार आहे. मित्रांनो, आता घर बांधण्यासाठी जे वाळू आणण्यासाठी रॉयल्टी लागत होती, आता ते माफ करण्यात येणार आहे, आता फ्री देणार आहे. तर आताचे वाळूची किंमतच आपल्याला द्यावं लागेल. ज्या लाभार्थ्यांना घर बांधण्यात आलेले आहे त्यांना आता थोडं फार सोपं झालेलं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त बांधवांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.